बातमी पुण्यामधून. पुण्याच्या शिवशाही बसमधील अत्याचार प्रकरणासंदर्भात पंधरा दिवसामध्ये कोर्टामध्ये दोषारोपपत्र दाखल होणार आहे. पीडित तरुणीसह कुटुंब आणि मित्राचा जबाब हा नोंदवला गेलाय. पीडिता स्वारगेटला ज्या कॅबमध्ये आली त्या चालकाचीही चौकशी केली जाणार आहे. अत्याचार झालेल्या शिवशाही बसच्या चालकाचाही जबाब नोंदवला गेलेला आहे. स्वारगेट एस टी बसस्थानकामध्ये तरुणीवरती लैंगिक अत्याचार झालेला आहे आणि प्रकरणातील आरोपीच्या डीएनए अहवाल आणि न्यायवैद्यक पुरावे एकत्रित करून साधारण पंधरा दिवसामध्ये न्यायालय आरोपपत्र दाखल करण्यात येणार आहेत. पंधरा दिवसामध्ये कोर्टामध्ये दोषारोपपत्र दाखल करण्यात येणार आहेत आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. पुण्यामधून रोहन कदम आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन, पंधरा दिवसामध्ये दोषारोपपत्र पोलीस हे कोर्टामध्ये सादर करतील आणि त्यानंतरच या सगळ्या प्रकरणाचे अधिक खुलासे आपल्याला समोर येणार आहेत. रोहन.
तेजस, अगदी बरोबर आहे. सगळ्या या गुन्ह्याचा तपास जो आहे तो आता मागील काही दिवसांपासून पुण्याचं गुन्हे शाखा जी आहे ती करते आणि गुन्हे शाखा ज्या पद्धतीने एकदम जलद गतीने काम करते आणि सगळी पुरावे गोळा करणं आणि सुटसुटीत जे आहे ते आरोपपत्र बनवण्यासाठी, दोषारोपपत्र बनवण्यासाठी या सगळ्यांनी जी आहे ती कंबर कसलेली पाहायला मिळते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी पंधरा दिवसामध्ये पुढच्या या सगळ्याबाबतचं दोषारोपपत्र जे आहे ते पुणे गुन्हे शाखेकडून दाखल केलं जाणार आहे. खरं तर एकशे ऐंशी दिवसांमध्ये दोषारोपपत्र जे आहे ते दाखल करावं लागत असतं, परंतु पंधरा दिवसामध्ये हे सगळं पुणे पोलिसांकडून कामकाज जे आहे ते केलं जाणार आहे आणि पीडितेला लवकरात लवकर न्याय मिळावा, लवकरात लवकर ही केस जी आहे ती कोर्टामध्ये स्टँड व्हावी आणि या सगळ्याबाबत खुलासा जो आहे तो लवकरात लवकर व्हावा यासाठी पुणे पोलिसांनी पावले उचललेली पाहायला मिळत आहेत. सगळे परिस्थितीजन्य पुरावे जे आहेत ते पुणे पोलिसांनी शोधायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे ते अगदी पीडिता कुठल्या कॅबमध्ये आलेली होती त्याची चौकशी झालेली आहे. ज्या मित्राला फोन केला आणि त्याच्यासोबत ती जवळ सतराशे सेकंद जी आहे ती बोललेली होती, त्याला बोलून घेतलेलं होतं. त्यापूर्वी त्याच्या दाजीसोबत ती फोनवर बोललेली होती, त्या दाजीला त्यांनी बोलून घेतलेलं होतं. या सगळ्यांसोबत ज्यांच्यासोबत तिचं संभाषण झालं त्यांचं सगळ्यांचं कॉल डिटेल्स त्यांनी काढलेले आहेत. तर दुसऱ्या बाजूला दत्ता गाडे याचे देखील संभाषण त्यांच्यासोबत झाले, त्या सगळ्यांची चौकशी जी आहे ती पुणे पोलिसांनी केलेली आहे आणि दोषारोपपत्र जे आहे ते लवकरात लवकर दाखल करून ही केस जी आहे ती लवकरात लवकर स्टँड व्हावी यासाठी सध्या गुन्हे शाखा जी आहे ती काम करत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.